बसा पुढे या ना, ते गेले आता जागा झाली की ते गेलेले पाठवा भाऊ, लय टाइमपास व्हायला लागला. चला पुढे या. वहिनी हो बाय. तसं नाही बिचारी चालली टाटा म्हणायची पद्धत असती हाय का नाही वहिनी? म्हणायला पाहिजे का नाही टाटा? आता तुम्हाला म्हणतो रेडी तळ्या पूजा वहिनी सारखं केलं. थांबा, मला पूजा वहिनी संग बोलायचंय. बिचारी एवढी तयार होणार मी येणार आहे म्हणून. वहिनी कसं लग्न झालं तुमचं? कसं लग्न झालं? दोन्ही पण म्हणजे कसं लग्न लग्न असतं दोन्ही म्हणजे लव्ह मॅरेज? मिस्टरांचं लव्ह मॅरेज होतं, तुमचं तुमचं अरेंज मॅरेज होतं. नाही म्हणलं तरी ना म्हणलं तुझे देखा तोय जाना. सासूबाई म्हणत असते ना माया कुठल्या बाबळीला फेऱ्या मारल्या आणि सून मिळाली असती. चांगली आहे का नाही सून बिचारी? नशीबवान आहो तुम्ही. तुम्ही जाऊन पाया पडा देवाच्या, एवढी भारी सून मिळाली तुम्हाला. कुठं ओळख झाली त्यांची? कॉलेजमध्ये. तुम्ही म्हणजे ह्याला जात होते ना शिकायला, आहे का नाही? शि शिकायला जा हो वहिनी, बरोबर आहे का नाही? शिकायला बरं. पहिलं प्रपोज कोणी केलं? त्यांनी नाही केलेलं, डायरेक्ट डायरेक्ट मागणी. हां, मग तुम्ही काय म्हणले? पण म्हण आई होय म्हणली. काय बघून होय म्हणला? चांगली आहे म्हणून आहे का नाही? विचार आहे चांगली माय माऊली. वहिनी कुठं चालला? बरं या मागं, काय अडचण नाही. करू सुरुवात. की कधी लग्न झालं? वीस. प्रगती, ही प्रगती आहे. वहिनी मी ह्यांना विचारलं काय प्रगती लग्न झाल्यापासून, म्हणे एक मुलगा झालाय. पूजा वहिनी प्रगती म्हणजे तसं नसतंय हो. शी, काही सांगायला लागले. सासूबाई तुमच्या सुनाला विचारलं काय प्रगती झाली एवढ्या दिवसात, तर म्हणे एक मुलगी झाली. मुलगा झाला म्हणलं का हो? मला वाटत नाही त्याचा त्याचा हळूहळू रुमालाचा टावेल होतो काय की त्याचा. एवढं कशाला त्याला हे करत बसले. आता तुम्हाला घालवणार आहे. रेडी? आऊट झाले की आऊट राहायचं. मळ्या कोणाच्या आहे बघ. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला गेल्या दोघी पण. चला पकडा प्लीज प्लीज. वहिनी वेळ खूप चाललाय. आमची मम्मी म्हणले लवकर घरी ये जेवायला. तुम्ही पण गेले वहिनी, तुम्ही तुम्ही या बाहेर. गुलाबी साडी गेली खाली. हा चलो रेडी. तुम्ही कुठं राहता? बार्शी. आणि साहेब? साहेब कुठं राहतात? ते दोघं मिळूनच राहतात तिकडे. हा रेडी? तळ्यात बसून घ्या. गेल्या बार्शीवाल्या.
आणि एवढ्या सगळ्या बोलण्याच्या नादातच गेल्या त्या. मला बोललं की कार्यक्रम उरकला त्यांचा. नाही बोलायचं बरं. हा, मेसेज करा, मग मेसेजवर बोलू आपण. लक्ष द्या. मग करतात की किती मेसेज तुम्हाला माहित आहे का? इथून गेला की मोबाईल रातभर मी डिलीटच करत असतो, रिप्लायच नाही. रेडी करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या बघा, मेसेज वाल्या गेले. हा सरका बहिणी, बहिणी बहिणी गेल्या. यस, परेड सावधान. क- कसबे वहिनी, कसबे कसबे वहिनी, तुम्ही कुठले आहेत?
वाघोली.
वाघोली पुण्याच्या जवळ लय लांब आला हो तुम्ही. इकडे पण वाघोली आहे का?
वाणेवाडी.
इथं इकडे बिचारे असे सांगायचं झाले की रोज मी किरसून काय जातो तिथं. तिथली वाघोली. कसबे वहिनी आहेत त्या. चलो रेडी का? तुम्ही आउट होणार आहे आता. मळ्यात असू दे, असू दे. बिचारे हो, एवढे तयार होऊन आले तर फाउंडेशन उतरायला लागले. राहू द्या थोडा वेळ. इतकंच फोकस आहे त्यांच्यावरच हलवतोय असा. चलो रेडी साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या बघ. हा वहिनी तुम्ही एक गेल्या.